नमस्कार, स्वागत आहे तुमचं टेस्टी चव विथ कवितामध्ये. आपण बाजारातून कोथिंबीर तर नेहमीच आणतो, पण जास्त प्रमाणात असेल तर हमखास कोथिंबीर वडीचा बेत केला जातो. त्यापैकीच एक खास पदार्थ म्हणजे कोथिंबीर पुरी. नाश्त्याला किंवा संध्याकाळच्या टी टाईम स्नॅक्ससाठी किंवा चहासोबत या चविष्ट कोथिंबीर पुऱ्या खाऊ शकतो. जेवणात पट जेवणात ही बटाट्याच्या भाजीसोबत, दहीसोबत ही पुरी खाताना अधिकच स्वादिष्ट लागते. कोथिंबीर पुरी अगदी झटपट करू शकता. कोथिंबीर पुरी कशी करायची याची रेसिपी आपण पाहूया. त्याआधी चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. सर्वात आधी या ठिकाणी गव्हाचे पीठ दोन कप घ्यायचे, रवा बारीक रवा आहे तो अर्धा कप, धने पावडर एक चमचा, जिरे पावडर एक चमचा, ओवा, तीळ, हिंग, चिली फ्लेक्स, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ व एक चमचा आपल्याला अद्रक लसूण पेस्ट घालायची आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता त्यामध्ये आपल्याला तूप दोन चमचे घालायचे आहे, त्यामुळे पुरी खूप क्रिस्पी आणि खूप चविष्ट होतात. आता सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर या ठिकाणी मी एक कप कोथिंबीर घेतलेली आहे. तर आपल्याला स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायची आहे ती. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता यात आपल्याला गरजेनुसार पाणी घालून पुरीसाठीचे पीठ मळून घ्यायचे आहे. पाणी थोडं थोडंच घाला, म्हणजे पीठ जास्त पातळ होणार नाही. तर या ठिकाणी मला एक कप पाणी लागलेलं आहे. तर आता मळून घेतलेल्या पिठाला आपण थोडं तेल लावून घ्यायचं आहे आणि हे पीठ आपल्याला झाकून पंधरा ते वीस मिनिट आपल्याला झाकून ठेवायचे आहे. तर आता आपल्याला हे झाकण लावून ठेवायचं आहे.
आता वीस मिनिटांनंतर आपल्याला परत एकदा पीठ चांगले मळून घ्यायचे आहे आणि त्याचे छोटे छोटे गोळे करून आपल्याला गोलाकार पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही, तर आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत. जास्त पातळ नाही लाटायच्या, जरा जाडसरच मध्ये ठेवायच्या, म्हणजे पुऱ्या जास्त फुगतात व्यवस्थित. आता आपल्या पुऱ्या लाटून झाल्या आहेत, तर मध्यम आचेवर आपल्याला एक एक पुरी टाकून छान असं तळून घ्यायचं आहे. तर बघू शकता पुरी आपली तळून झालेली आहे. खरपूस तळून घ्यायची आहे आपल्याला. तर मी अनेक सोडून दाखवतो तुम्हाला पुरी. तर बघू शकता खूप छान पुऱ्या झालेल्या आहेत. खूप मस्त आणि क्रिस्पी पुरी तयार झाली आहे. ही तुम्ही दह्यासोबत, बटाट्याच्या भाजीसोबत खाऊ शकता. ही रेसिपी एकदा नक्की करून पहा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.